मतमोजणीसाठी स्ट्रॉंग रूम उघडली. रमणमळा, कोल्हापूर येथे मतमोजणीला सुरुवात. कोल्हापूर प्रतिनिधी. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीस आज सकाळी रमणमळा, कोल्हापूर येथील मतमोजणी केंद्रावर औपचारिक सुरुवात झाली. सकाळी ठरलेल्या वेळेनुसार कडेकोट पोलीस बंदोबस्तात स्ट्रॉंग रूम उघडण्यात आली. निवडणूक निरीक्षक, जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे अधिकृत प्रतिनिधी यांची उपस्थिती यावेळी होती. स्ट्रॉंग रूम उघडण्यापूर्वी संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. सीसीटीव्ही कॅमेरे, प्रवेश नोंदणी, सुरक्षा व्यवस्था यांची खात्री करूनच ईव्हीएम व व्हीव्हीपॅट यंत्र मतमोजणी हॉलमध्ये नेण्यात आली. सर्व प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पार पाडण्यात येत असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. मतमोजणीसाठी स्वतंत्र टेबल्सची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक टेबलावर मतमोजणी कर्मचारी, मायक्रो ऑब्झर्व्हर आणि सुरक्षा कर्मचारी तैनात आहेत. प्रथम टप्प्यात पोस्टल मतांची मोजणी सुरू झाली असून त्यानंतर ईव्हीएममधील मतमोजणी हळूहळू सुरू करण्यात आली आहे. रमणमळा परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. उमेदवारांचे समर्थक आणि नागरिकांनी शांतता राखावी, अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनानं केले आहे. दरम्यान मतमोजणीच्या प्रत्येक फेरीकडे उमेदवारांसह संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून निकालाच्या दिशेनं राजकीय चित्र स्पष्ट होत जाणार आहे. अंतिम निकाल येईपर्यंत मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्याचा प्रशासनाचा निर्धार आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.